Vijay Shivtare तर काय पोट्टासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे vijay shivtare, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघ.
याच पालखीतळाला जो अपमान केलाय त्याचा बदला घेतला पाहिजे. पुरंदरच्या जनतेची माफी ते मागावी लागेल.
तू आता 2019 ला कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे.
ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी मिळून एकदाच ह्यांना पाडा.
देशातलं महत्त्वाचं राजकीय घराणं असलेल्या काँग्रेसमधल्या गांधी परिवाराचं जे बालेकिल्ला आहे अमेठी, या ठिकाणी सुरुंग लावल्यानंतर भाजप वळलं ते baramati Loksabha मतदारसंघाकडे. 2014ला अमेठीत भाजपनं आपला प्लॅन सक्सेस केला. त्यानंतर ए फॉर अमेठी झाले, आता बी फॉर baramati करायचं आहे, अशा अनुषंगानं baramati मध्ये भाजपचे नेते मंडळी कामाला लागले होते. चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी देखील दौरे केले. दर 3 महिन्याला दौरे ते करणार होते, मात्र ते नंतरच्या काळात होऊ शकले नाहीत. त्यानंतर निर्मला सीतारामन ज्या अर्थमंत्री आहेत देशाच्या, त्यांनी देखील baramati च्या लोकसभा मतदारसंघात दौरे केले. या सगळ्याच्या निमित्तानं baramati त भाजप हे चांगल्या प्रकारे काम करते असं कुठंतरी चित्र निर्माण झालेलं होतं. मात्र येत्या काही दिवसांमध्येच ajit pawar सत्तेत सामील झाले आणि ह्या सगळ्यामध्ये ajit pawar महायुतीत गेल्यामुळं भाजपच्या नेत्यांचे दौरे कमी झाले. गोपीचंद पडळकर जे भाजपचे आमदार आहेत ते सातत्यानं दौरे करत होते, त्यांचे दौरे कमी झाले. त्यानंतर विजयबापू शिवतारे जे शिंदे गटाचे आहेत ते baramati च्या लोकसभेच्या अनुषंगानं चाचपणी करत होते, स्वतःची भूमिका मांडत होते. जवळपास म्हणजे लोकसभेची तयारी त्यांनी देखील केलेली होती. याशिवाय भाजपचे नेते जसं की मी सांगितलं चंद्रशेखर बावनकुळे असतील, निर्मला सीतारामन असतील किंवा इतर नेत्यांच्या सभा baramati मध्ये झाल्या. यातल्या बावनकुळे आणि निर्मला सीतारामन यांच्या सभा किंवा भेटीगाठी दर 3 महिन्यांनी होणार होत्या, मात्र ते त्या काळात झालेलं नाही, कारण की ajit pawar महायुतीबरोबर आले. मात्र सध्या या सगळ्या अनुषंगानं baramati Loksabha मतदारसंघ केंद्रस्थानी यायचं कारण म्हणजे इंदापूरचे harshwardhan patil आणि 2च दिवसापूर्वी आपली भूमिका मांडलेले पुरंदरचे विजयबापू शिवतारे हे दोघं आहेत. विजयबापू शिवतारे यांनी परवा एक विधान केलं. त्यांनी असं म्हटलं की 2014 साली अजित पवारांनी आपल्या विरोधात काम केलं आणि पुरंदरच्या जनतेचा अपमान केला आणि त्याचमुळे या सगळ्याचा बदला आपल्याला आता या निवडणुकीत घ्यायचा आहे. 2014चा जर काळ तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळी अजित पवारांनी विजयबापू शिवतारेंना खुलं आव्हान दिलं होतं. ते आव्हान होतं, तू यंदा आमदार कसं होतो तेच बघतो. कारण त्यावेळी देखील ajit pawar असतील किंवा पवार कुटुंबाच्या विरोधात विजयबापू शिवतारेंनी त्यांची भूमिका मांडलेली होती आणि त्याच सगळ्या अनुषंगानं अजित पवारांनी त्यांना दिलेलं भाकीत खरं करून दाखवलं आणि विधानसभेच्या निवडणुकीत विजयबापू शिवतारे हे पराभूत झाले. पण तीच आठवण घेऊन आज पुन्हा एकदा विजयबापू शिवतारे जे आहेत ते मैदानात उतरलेत. या मधल्या काळात विजयबापू शिवतारेंनी महायुतीचा धर्म पाळलेला होता, तशाबद्दलची वाच्यता देखील त्यांनी केलेली होती. पण आता तसं दिसत नाही. अचानक गेल्या आठवड्याभरात हे सगळं चित्र फिरलंय आणि विजयबापू शिवतारेंनी पवारांविरोधात लढण्याचा पण केला आहे. याच्यामध्ये फक्त ajit pawar नाही आहेत, याच्यामध्ये शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा ajit pawar असतील, ह्या घराण्याच्या म्हणजे पवार कुटुंबियांच्या विरोधातच लढण्याचा पण जवळपास विजयबापू शिवतारेंनी केला आहे. हे झालं पुरंदरचं. पुरंदरमध्ये कुठंतरी आता महायुतीत धुसफूस असल्याचं आपल्याला दिसतंय. दुसरीकडे 15-20 दिवसापूर्वीच्या बातम्या जर आपण इंदापूरच्या पाहिल्या तर हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं की जर महायुतीचा लोकसभेचा उमेदवार जो असेल त्यांनी विधानसभेला आमचं काम करायचं निश्चित केलं तरच आम्ही त्यांचं काम करू. म्हणजे पुरंदरमध्ये तर धुसफूस झालीच आहे, इकडे इंदापूरमध्ये पण आता हर्षवर्धन पाटील यांच्या मुली कन्या जी आहेत त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आणि जवळपास अजित पवारांना शह द्यायचं काम या ठिकाणी केलं. म्हणजे अजित पवारांच्या विरोधी भूमिका कुठंतरी त्यांनी मांडताना आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यानंतर काही दिवसातच हर्षवर्धन पाटलांनी एक पत्रक काढलं. हर्षवर्धन पाटलांनी जे पत्रक काढलं त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटील असं म्हणतायत की महायुतीतल्या सहकारी पक्षातले काही स्थानिक नेते आहेत जे आपल्याला इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये फिरू न देण्याची भाषा करतायत. अशा पद्धतीचं पत्र हर्षवर्धन पाटलांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांना देखील लिहिलं आणि राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील लिहिलं. या सगळ्याच्या निमित्तानं हर्षवर्धन पाटलांची नाराजी जी आहे ते आता जवळपास समोर आलेली आहे. आणि त्यानंतर दोनच दिवसात हर्षवर्धन पाटलांनी एका सभेत बोलताना सांगितलं की विधानसभेबद्दलची तुमची भूमिका स्पष्ट करा, त्याच्यानंतर आम्ही लोकसभेचं काम करू. मात्र आजही महायुतीच्या धर्माखातीर हर्षवर्धन पाटील हे सभा घेताना पाहायला मिळत आहेत. दोन ठिकाणी आता महायुतीला म्हणजेच अजित पवारांच्या पत्नी ज्या आहेत सुनेत्रा पवार त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याचं बोललं जाते, कारण स्वतःच त्यांनी तशाबद्दलचे स्टेटसही टाकलेलं होतं आणि भाषणादरम्यान त्यांनी तसं वक्तव्यही केलेलं होतं, काटेवाडीत केलं होतं आणि ते त्यामुळं अजित पवारांना सुप्रिया सुळेंच्या उमेदवारीबाबत आता कुठंतरी दोन नेत्यांना सामना करावा लागणार आहे महायुतीतल्याच. ह्या दोन नेत्यांच्या जीवावर लोकसभेचं सगळं गणित जे आहे ते सध्या तरी निश्चित असल्याचं दिसतंय, कारण विरोधी दोन नेत्यांनी भूमिका घेतला याचा अर्थ दोनही उमेदवारांचं म्हणजे महायुतीच्याही आणि महाविकास आघाडीच्या ती काही प्रमाणात का होईना मताधिक्य कमी होणार आहे. आणि दुसरीकडे ही झाली अजित पवारांच्या बाजूची भूमिका म्हणजे महायुतीची. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार असणार आहेत अशी शक्यता आहे सुप्रिया सुळे यांच्याबद्दल शरद पवार यांनी भोरच्या सभेत बोलताना असं सांगितलं की जवळपास सुप्रिया सुळेंची, म्हणजे त्यांच्या बोलण्याचा उद्देश असा होता की सुप्रिया सुळेंची उमेदवारी बारामती लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून निश्चित आहे. त्याच आधी काही दिवसांपूर्वी सुप्रिया सुळेंनी त्यांच्या पक्षाचं तुतारी चिन्ह स्टेटसला ठेवून त्याच्यासमोरचं बटन म्हणजे EVMच्या मध्ये ज्याप्रमाणे स्ट्रक्चर असतं त्या पद्धतीचं स्ट्रक्चरचं स्टेटस ठेवलेलं होतं आणि आता तशा पद्धतीची तयारी देखील त्या करतायत. म्हणजे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होत असताना तिकडून पुरंदरचे विजयबापू शिवतारे लोकसभा सभेसाठी तयार असल्याचं पवार कुटुंबाच्या विरोधात आपल्याला दिसत आहेत. हर्षवर्धन पाटील फक्त नाराज आहेत, त्यांनी कुठलीही लोकसभेसाठी तयारी दर्शवलेली नाही आहे. आता हे सगळं झालं यांच्या विरोधाचं, पण या सगळ्याचा फरक जो आहे तो अजित पवारांना या सगळ्याचं येत्या काळात निवडणुकीच्या माध्यमातून समोर जावं लागणार आहे या दोन नेत्यांना. हे झालं अजित पवारांच्या महायुतीत आहेत त्याचं. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवार जवळपास निश्चित आहेत त्या सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळेंच्या बाबतीत काय घडतंय तर शरद पवारांनी भोरमधलं जवळपास 50 वर्षांचं राजकीय वय संपवलं आहे. म्हणजे कुठंतरी महायुतीत धुसफूस निर्माण झाली आहे, दुसरीकडे शरद पवार त्याचाच फायदा घेत नेते जवळ करण्याचा प्रयत्न करतायत. ज्यावेळी हर्षवर्धन पाटलांच्या पत्राचा मी उल्लेख केला, ते पत्र हर्षवर्धन पाटलांनी काढलेलं होतं. त्याच्या आदल्याच दिवशी सुप्रिया सुळेंची आणि हर्षवर्धन पाटलांची भेट एका कार्यक्रमाच्या निमित्तानं झालेली होती. म्हणजे काय तर सुप्रिया सुळे नेत्या मंडळींना जे विरोधात होते पूर्वी त्यांना जोडण्याच्या कुठंतरी भूमिकेत आपल्याला पाहायला मिळते. खडकवासल्यात देखील त्यांनी त्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात काम केलं. पुरंदरमध्येही भेटीगाठी चालल्या आहेत, बारामतीत भेटीगाठी चालल्या आहेत, इंदापूरमध्ये भेटीगाठी चालल्या आहेत, अशा सगळ्या ह्या भेटीगाठी आहेत. त्यामुळे आता सुप्रिया सुळे जरी नेते किंवा कार्यकर्ते असतील, सामान्य लोकांच्या मतदान कसं वाढेल याकडे लक्ष देत असल्या तरी अजित पवारांच्या अडचणी आपल्याला सातत्यानं वाढताना दिसत आहेत, त्या विजयबापू शिवतारे असतील, हर्षवर्धन पाटील यांच्या निमित्तानं. त्यामुळे आता baramati Loksabha मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आलेला होता. नेमकं येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या सगळ्याचा परिणाम कोणत्या उमेदवारावर होतो, या सगळ्याचा सामना हर्षवर्धन पाटील यांचा असेल, विजयबापू शिवतारे तर थेट लोकसभा निवडणूक लढवण्याचीच भाषा करतायत, त्याच्यामुळं तिसरा उमेदवार विजयबापू शिवतारे असतील का अशी देखील चर्चा आहे. या सगळ्याचा फायदा कुणाला होतो, तोटा कुणाला होतो आणि या सगळ्यामधनं बारामतीतलं चित्र पालटतं का पुन्हा एकदा चौथ्यांदा सुप्रिया सुळे या खासदार होतात का तिसरा उमेदवार असे ज्यांची चर्चा आहे ते विजयबापू शिवतारे विजयी होतात, हे सगळं येत्या काळातच आपल्याला कळेल. पण सध्या जी राजकीय परिस्थिती baramati Loksabha मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे ते सांगण्याचा या व्हिडिओतून छोटासा प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.